माजी पंतप्रधान स्वर्गीय मनमोहन सिंगजींच्या संदर्भामध्ये असा वाद होईल असं कधीही वाटलं नव्हतं देशाचं एकमेव पंतप्रधान की ज्यांनी खरं तर रिझर्व बँकेचे गव्हर्नर म्हणूनही काम केलं अर्थमंत्री काम करत असताना त्यांनी दिलेलं योगदान पंतप्रधान म्हणून काम करत असलेलं योगदान आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर वा। जे वादंग निर्माण झालं हे झालं नसतं तर जास्त बरं झालं असतं गृहमंत्रालयाला अगदी रात्री उशिरा या संदर्भामधलं स्पष्टीकरण द्यावं लागलं परंतु देशा देशा मो, मो पर मला असं वाटतं की ज्या व्यक्तीनं देशाप्रती देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेप्रती एवढं मोठं योगदान दिलेलं त्या व्यक्तीच्या संदर्भात असं होणं निश्चितच दुर्दैवी आणि अनवॉरंटेडमध्ये यांच्याबरोबर सुरू आहे अद्याप देखील एकोणीस झाले देखील आरोपी सापडत नाही मला असं वाटतं त्यामध्ये वैयक्तिक मला कोणावरही टीका करायची नाहीये परंतु जर सरकारमधल्या एखाद्या मंत्र्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं असे आरोप होत असतील आणि त्या संदर्भातलं संशयाचं धोकं हे जर क्लिअर होत नसेल तर एकूणच सरकारच्याच कार्यप्रणालीविषयी सरकारच्याच विश्वासार्हतेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना हा न्याय मिळायलाच हवा आणि त्या संदर्भामधला तपासाची चक्र ही वेगानं फिरून जे कोणी आरोपी असतील काहींनी संशयित जी नावं हे व्यक्त केली जे कोणी आरोपी असतील त्यांना ती शिक्षा व्हायला हवी आणि यामध्ये कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न होऊ नये सर्वसामान्यांची मागणी आणि आज बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जो मोर्चा निघाला याचं हेच द्योतक आहे की सर्वसामान्य जनता जागरूक आहे आणि कोणाच्या राजकीय आश्रयापोटी राजकीय आशीर्वादापोटी जर कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न होत असेल तर आता जनता ते सहन करण्याच्या मानसिकतेत झाली कोणतरी <स्थाथ> तुमच्या मनातला प्रश्न हाच जनतेच्या प्रश्न आहे आणि या जनतेच्या मनातल्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे संशयाचं धुकं आहे ते दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खरंतर पुढाकार घ्यायला हवा गृहमंत्री गृहमंत्रालय त्यांच्याकडेच आहे त्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन यामध्ये जनतेच्या मनातल्या शंकाचं निरसन करायला हवं हा जो तुमच्या मनातला प्रश्न आहे की एवढे दिवस जर लागत असतील तर कोणीतरी पाठीशी घालत असल्याशिवाय का असं होतं त्यामुळं कुठेतरी धुपत असल्याशिवाय धूर निघत नाही आणि हा जो संशयाचं जे वातावरण आहे हे मान्य मुख्यमंत्र्यांनी दूर करायला हवं मला असं वाटतं सुरेश धसांचं जर स्टेटमेंट मी तुमच्या माध्यमांच्या स्वरूपातून बघितलं आणि ते स्टेटमेंट इव्हेंटचं इव्हेंट पॉलिटिक्समध्ये जर कोणाला शिकायचं असेल तर कुठल्याही इव्हेंट साठी कोणी सेलिब्रिटी बोललं होतं या इथपर्यंत सुरेश धसांचं स्टेटमेंट होतं त्यामुळे मला वाटतं की आमदार सुरेश धस यांच्या स्टेटमेंटला आणखी ट्विस्ट करण्याची आवश्यकता मला काही भासत नाही मनसेकडून या पद्धतीने केलेला आहे आ, ना तो है नहीं मला वर करना नहीं। पुरा है, वर ही नजर मी अजून प्राजक्ता माळींची पत्रकार परिषद पाहिली नाही त्यामुळे त्यावर भाष्य करणं उचित नाही कोणत्याही पुराव्याशिवाय कोणावरही अशा पद्धतीनं जर ज्या सुरेश धसांचं स्टेटमेंट जेवढं मी ऐकलं या स्टेटमेंटमध्ये कुठेही शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न झालेला मला जाणवला नाही इव्हेंटच्या संदर्भामध्ये त्या परळीला येतात एवढं स्टेटमेंट मी ऐकलं या पलीकडे काही स्टेटमेंट असेल आणि जर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न असेल तर हा शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न कोणाच्याही बाबतीत केवळ अभिनेत्री नाही कोणाच्याही बाबतीमध्ये अशा पद्धतीचा हा प्रयत्न पुरावे असल्याशिवाय खरंतर समोर येऊ नये ही प्रत्येकाची मानसिकता पण प्राजक्ता माळी यांची काय भूमिका आहे ही अजून मला समजलेली नाहीये पण सुरेश धशांचं स्टेटमेंट जे मी तुमच्या माध्यमातून ऐकलं यामध्ये मला ते स्टेटमेंट स्पष्ट सरळ दिसलं संस्कार किया गया पूर्व प्रधानमंत्री का वो उनका है। उनका है राजघाट में अंतिम संस्कार होना चाहिए था लेकिन वो अंतिम संस्कार हुआ नहीं यहां पर भी केंद्र सरकार ने राजनीति की है क्या यह हर किसी की उम्मीद थी और हर कोई ये देखना चाहता था कि जिस शख्स ने बहुत अहम योगदान देश की अर्थनीति सुधारने में दिया अर्थव्यवस्था सुधारने में दिया उनका उचित सम्मान किया जाए लेकिन ये बहुत दुर्भाग्यपूर्ण था जिस प्रकार से जो विवाद उत्पन्न हुआ ये दुर्भाग्यपूर्ण था लेकिन मेरी जानकारी के मुताबिक कल देर रात गृह मंत्रालय ने उनका स्मारक बनाने के बारे में अनुमति दे दी है तो मुझे लगता है लेकिन फिर भी ये तो कसक दिल में रहेगी कि ये अनुचित व्यवहार उनके साथ नहीं होना चाहिए था ये बात तो मंदिर की उनकी आपको लगता है कि उन करते है। जी ये तो हर कोई चाहता है हर कोई इस बात को मानता है कि आ, कुछ आ, दिनों पहले नवजोत सिंह सिद्धू जी ने जो कहा था कि वो सरदार भी है और असरदार भी है तो वो जो असर है वो इंडियन इकोनॉमी पे उनका बहुत बड़ा एक स्टैंप है और उसकी वजह से डेफिनेटली उन्हें अगर सर्वोच्च नागरिक सम्मान की अगर मांग हो रही है तो ये निश्चित ही सराहनीय बात है मुझे लगता तो है, तो है तो आम आदमी पार्टी, पार्टी का जो स्टेटमेंट है दिल्ली चुनाव के बाद क्या स्टेटमेंट आता है उसपे मैं भाषण करना ज्यादा पसंद करूंगा क्योंकि अभी दिल्ली के चुनाव सामने आ दिल्ली के चुनाव में कांग्रेस और आम आदमी पार्टी अलग अलग लड़ रहे तो एक बार दिल्ली का चुनाव हो जाने दीजिए फिर क्या स्टेटमेंट आता है उस पर इंडिया अलायंस की बात हो